ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
शिवसेना आमदार शहाजीबापू पाटील यांच्या सांगोला विधानसभा मतदारसंघात पहा नेमकी काय आहे राजकीय परिस्थिती. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शिवसेनेमध्ये पडलेल्या फुटीनंतर काय झाडी काय डोंगर काय हॉटेल या डायलॉगमुळे संपूर्ण देशासह विदेशात प्रसिद्धीच्या झोतात आलेले सोलापूर जिल्ह्यातील सांगोला विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना आमदार शहाजीबापू पाटील यांचा सांगोला विधानसभा मतदारसंघ हा सध्या वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे दीपक आबा साळुंखे पाटील यांनी पाठिंबा दिल्यामुळे शहाजीबापू पाटील यांच्यासाठी ही लढत सोपी झाली होती. मात्र यंदाच्या निवडणुकीत दीपक आबा पाटील यांना देखील आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. असे असले तरी विरोधी गटातील शेकाप मध्ये देखील उमेदवार कोण असणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. एकीकडे डॉक्टर अनिकेत देशमुख तर दुसरीकडे डॉक्टर बाबासाहेब देशमुख या दोन भावांमध्ये उमेदवार कोण असणार यावरून सुप्त संघर्ष असल्याचे अनेकदा पाहायला मिळालेले आहे. त्यामुळे यंदाची दोन हजार चोवीसची सांगोला विधानसभा मतदारसंघाची निवडणूक चुरशीची ठरणार आहे. यंदा शहाजीबापू पाटील यांनी मतदारसंघात मोठ्या प्रमाणात निधी खेचून आणलेला आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी पोषक वातावरण असल्याचे पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे शिवसेनेतील बंडानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सहकार्याने मोठ्या प्रमाणात ताकद वाढली असल्यामुळे आमदार शहाजीबापू पाटील हे पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी सज्ज झालेले आहेत. असे असले तरी त्यांचे मित्र असणारे दीपक आबा साळुंखे पाटील यांना देखील आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. ते बंडाच्या तयारीत असले संकेत मिळत आहेत. त्यांनी देखील गावभेट दौरा सुरू केलेला आहे. असे असले तरी दीपक आबा साळुंखे पाटील यांचे बंड थंड करण्यासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांच्याकडे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांच्याकडून मार्ग काढणे हाच पर्याय असल्याचे दिसून येते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सध्या महायुतीमध्ये आहे व महायुती सरकारमध्ये एक फॉर्म्युला ठरलेला आहे, तो म्हणजे विद्यमान आमदार कुणाचा त्याच पक्षाला ही जागा सुटणार आहे. त्यामुळे यंदा देखील सांगोला विधानसभा मतदारसंघातून आमदार शहाजीबापू पाटील यांनाच उमेदवारी मिळणार आहे. सांगोला विधानसभा मतदारसंघाचा विचार केल्यास स्वर्गीय गणपतराव देशमुख हे अनेक वर्ष आमदार होते, तर शहाजीबापू पाटील हे दोन वेळा आमदार झालेले आहेत. तसेच दीपक आबा साळुंखे पाटील हे सोलापूर विधानसभा मतदारसंघातून एकदा आमदार झालेले आहेत. त्यामुळे सध्या तरी शहाजीबापू पाटील यांच्यासमोर डॉक्टर अनिकेत देशमुख किंवा डॉक्टर बाबासाहेब देशमुख यापैकी कोण उमेदवार असणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत डॉक्टर अनिकेत देशमुख यांचा निसटत्या मतांनी पराभव करत शहाजीबापू पाटील यांनी पुन्हा एकदा आमदारकी खेचून आणलेली आहे. त्यामुळे यंदाच्या विधानसभा निवडणुकीकडे अनेकांचे लक्ष लागलेले आहेत. पण दोन देशमुख भावांमधील उमेदवार कोण असणार याकडे देखील अनेकांचे लक्ष लागलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.